मित्रांनो, आपल्या या गावरान कुक्कुटपालन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की गावरान कुक्कुटपालन कसं करायचं, फीड स्टोअर कसं करायचं आणि शेडची संरचना कशी करायची. आणि तुम्ही हा माझा पूर्ण शेड बघितला होता आणि आपण सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लागलेला आहे शेडसाठी संपूर्ण खर्च आपण सांगणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण आता पुढे वळू. त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला शेड तर बनवायचा होताच, पण एकदम लो कॉस्टमध्ये. म्हणून आपण प्रत्येक जागी लोह्याचा वापर न करता कुठे सिमेंटचे पोल, कुठे लाकडी बल्ली असे वापरून आपण आपली कॉस्टिंग कमी केलेली आहे. यामध्ये आपले पूर्ण दहा हजार गेलेले आहे. त्यानंतर आपण साईडला जाळी लावलेली आहे आणि पूर्ण शेडला फ्री रेंजमध्ये सुद्धा आपण जाळी लावलेली आहे सहा फुटाची, जी आपल्याला तीस हजार रुपयामध्ये झाली होती. त्यानंतर आपण आपल्या संपूर्ण शेडच्या साईडला खालून तीन फूटपर्यंत टीन लावलेला आहे आणि पूर्ण छतसुद्धा टिनाने झाकलेली आहे, ज्यामध्ये आपले वीस हजार लागलेले आहेत. शेडमधील कंपार्टमेंट आणि बाहेरील जाळीच्या वर तीन फूट जे अंतर आम्ही वाढवलेलं आहे ते नेटच्या सहाय्याने वाढवले आहे आणि ते नेट आम्हाला पाच हजार रुपयात पडलेले आहे. आणि जाळी बांधण्यासाठी जागोजागी आम्हाला बल्ल्या आणि बाशे लागलेत, ते बाशे संपूर्ण आमचे सात हजार रुपयात झालेले आहेत. आणि हे सर्व बांधकाम आम्हाला मजुरांनी चौदा हजार रुपयात कंप्लीट करून दिले. कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आम्ही जे पिपे लावले ते पिपे आम्हाला साडेबावीसशे रुपयात पडले आहेत. आणि कोंबड्यांना खाण्यापिण्यासाठी जे फीडर आणि ड्रिंकर लागले ते आम्ही पाच हजार रुपयात बोलवले आहेत. तुम्हाला हे जे खाली पडलेलं डवन आणि नेट दिसत आहे हे आम्ही अजोला लावासाठी तयार केलेलं होतं, पण खराब वातावरणामुळे ते आता शक्य होत नाही आहे, पण करू. फीड आणि फार्मशी रिलेटेड अदर गोष्टी स्टोअर करून ठेवासाठी आपण छोटीशी झोपडी बनवलेली आहे, जी आपल्याला साडेचार हजार रुपयात पडलेली आहे. मित्रांनो, असा हा आपला शेड बनवण्यासाठी आपल्याला एक लाख रुपयाच्या आसपास पैसे लागलेले आहेत. आणि आपण जे कोंबड्या आणलेल्या आहेत ते वेगळं. आपण टोटल सदुसष्ट कोंबड्या आणलेल्या आहेत, ज्या पाचशे रुपयाच्या रेटनं आणलेल्या आहे आणि आपल्याला त्या संपूर्ण तेहतीस हजार पाचशे रुपयात पडलेल्या आहेत. आणि आपण आठ कोंबड्या आणलेल्या आहे, जे आपल्याला आठशे रुपयाच्या रेटनं पडलेले आहे आणि ते सर्व सहा हजार चारशे रुपयात पडलेले आहे. इन टोटल संपूर्ण शेड आणि कोंबड्या आपल्याला दीड लाख रुपयात पडलेल्या आहे. आणि यातून महिन्याकाठी लाख रुपये कमवायचा आपलं टार्गेट आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर गावरान कुक्कुटपालन करत असाल आणि मला फॉलो करून ठेवलेलं असेल तर तुमच्यासाठी सुद्धा महिन्याकाठी लाख रुपये कमवायची अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. त्यासाठी आपण थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजची सिरीज लॉन्च करणार आहोत, ज्यामध्ये आपण डेली बेसिसवर काय करतो, कसे करतो, किती कोंबड्या बसवतो हे सगळं सांगणार आहे. तुम्ही जर मला ॲज it is follow केलं तर तुम्ही सुद्धा नक्की एक लाख रुपये महिना कमवाल. त्यासाठी मित्रांनो, don't forget to like, share and subscribe our channel and मिलते हैं अगले व्हिडिओ में.